नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे शेतकरी मित्रांनो, नीट लक्षात घ्या. आपल्याला हा व्हिडिओ खूप काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. व्हिडिओचा विषय आहे खरड छाटणीमध्ये या वर्षीच्या वातावरणात पाने टिकवाल तरच माल मिळवाल, पाने टिकवाल तरच माल मिळवाल. करपा असेल, डावणी मिल्डू असेल, या दोन गोष्टी शेतकऱ्यांना सातत्याने भेडसावत आहेत. पाऊस सातत्याने सुरू आहे, मग थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस उघडतोय आणि अशा वेळेस आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी डावणी मिल्डू असेल, आपण जर इथं बघितलं या बागेत देखील हे बघा असे स्पोर डावणीचे या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. हे डावणीचे स्पोर दिसत आहे, दिसला तुम्हाला स्पोर दिसतोय या पानावर, करपा पण दिसतोय. इथं आपल्याला नीट लक्षात घ्या, हा व्हिडिओ ऐकताना तुम्हाला सातत्याने तीन फवारण्या घ्यायच्या आहेत. तीन फवारण्या खूप महत्त्वाच्या तुम्हाला सांगतो. हा जो करपा तुम्हाला दिसतोय कवळ्या शेंड्यांवर, हा करपा दिसतोय, डावणी मिल्डू दिसतोय, या बघा करपा दिसतोय, डावणी मिल्डू दिसतोय. काडी इकडं पाठीमागून व्यवस्थितरित्या परिपक्वता होताना तुम्हाला दिसते, पण हे पानं जर टिकले नाही, म्हणून पानं टिकवा आणि माल मिळवा हा महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे, नीट लक्षात घ्या. तुम्हाला या ठिकाणी हा डावणी मिल्डूचा स्पोर तुम्हाला जाळायचा आहे, करप्या रोगाचा प्रादुर्भाव थांबवायचा आहे तर प्रामुख्याने, आणि घड जर चांगले मिळवायचे तर अशा पद्धतीने हे बघा खालचे तळातले पानं जर व्यवस्थित तुम्ही काढून घेतले, अशा पद्धतीने पानं काढून घेतले तर सूर्यप्रकाश तुम्हाला चांगला मिळेल. हा पुढचा शेंडा तुम्ही ह्या सबकिनच्या पुढे, हे सबकिन दिसते तुम्हाला, इथं परिपूर्ण डोळा तयार झालेला आहे. इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, दहा पानावर शेंडा मारून टाका. हे जे स्पोर दिसत आहे हे जाळायचे असतील तर काय फवारण्या केल्या पाहिजे. हा जो पुढचा शेंडा आहे, हा पुढचा शेंडा आहे, नीट लक्षात घ्या. इथं करप्या रोगाचा आणि डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव तुम्हाला थांबवायचा आहे. हा शेंडा इथं पिंचिंग करून घ्या. पाठीमागचे पानं अशा पद्धतीने व्यवस्थित मोकळे करून घ्या, खूप गरजेचं आहे हे मोकळं करणं, खूप गरजेचं आहे. असं मोकळं करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे आणि ते करूनच घ्यावं लागेल तरच तुम्हाला माल त्या ठिकाणी मिळेल आणि पानं टिकतील. आता आपल्याला तीन फवारण्या दिवसाआड कोणत्या घ्यायच्या. पहिली फवारणी घेत असताना त्या ठिकाणी पहिली फवारणी घेत असताना त्या ठिकाणी सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ऍसिड संचार फोर्टी चारशे मिली झेड अठ्याहत्तर पाचशे ग्रॅम. एक दिवस जाऊ द्या, लगेच दुसरा स्प्रे घ्या. दिवसाआड स्प्रे घ्यायचे, तीन स्प्रे घ्यायचे. पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. पुढचा स्प्रे घेत असताना धनकीर्तीचा स्पॉट किलर तुम्हाला घ्यायचा आहे अडीचशे ते तीनशे मिली दोनशे लिटरला, कोसाइड दोनशे ग्रॅम. दोन स्प्रे झाले तुमचे दिवसाआड. तिसरा स्प्रे तुम्हाला काय घ्यायचा आहे, तिसरा स्प्रे खूप महत्वाचा आहे. पानं पिवळे दिसतंय, डावणी मिल्डू आणि करपा तुमचा आटोक्यामध्ये आणलाय तुम्ही, पण तुम्हाला काडीला रिंग पडते, थोडक्यात काडी परिपक्वतेच्या दिशेने चालली, काडीला रिंग पडते, त्यावेळेस ड्रिपच्या मधून किंवा वरती वरती तुम्हाला अशा पद्धतीने मुळं दिसायला सुरुवात झाली, खोडाला मुळं फुटताय, हे बघा हे असे मुळं फुटत असतील तर तुम्हाला ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचं आहे. आता इथं साठ पासष्ट दिवसाची बाग आहे, पण जिथं जिथं ऐंशी पंच्याऐंशी नव्वद दिवसाच्या बाग आहे, काडीला खालून परिपक्वतेच्या दिशेने सुरू झालं, रिंग पडते, मग त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम पाचशे मिली अल्ट्राबॅक दोनशे मिली एस सी फॉर्म्युलेशनचं क्वांटाप हेक्झाकोनल हा जो कंटेन आहे, हेक्झाकोनल हा कंटेन दोनशे मिली तुम्हाला एस सी फॉर्म्युलेशन मध्ये ते घ्यायचं आहे आणि ते जमिनीच्या माध्यमातून ड्रिंचिंग किंवा ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचंय. तिसरी फवारणी तुम्हाला काय करायची नीट लक्षात घ्या. संचार फोर्टी झेड अठ्याहत्तर, त्यानंतर स्पॉट किलर कोसाइडचा स्प्रे झाला. तिसरी फवारणी तुम्हाला एक दिवसाआड तीन फवारण्या करायच्या आहे पाच दिवसामध्ये. तुम्हाला जर बाग वाचवायचे, पानं टिकवायचे आणि माल मिळवायचा आहे तर ह्या तीन फवारण्या करणं गरजेचं असेल. नंतर तुम्ही सूक्ष्मघड निर्मिती झालेल्या घडाचं पालन पोषण करण्यासाठी त्यासाठी पाठीमागचे व्हिडिओ बघा, पुढे व्हिडिओ देईलच, त्यासाठी देखील मी व्हिडिओच्या अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला एक दोन फवारण्या सांगणारच आहे. तिसरी फवारणी तुम्हाला बोर्डोची करत असताना उलटा पालटा बोर्डोचा स्प्रे घ्यायचा आहे. एकरी सहाशे लिटर पाणी गेलं पाहिजे, त्या सहाशे लिटरला तुम्हाला इन्स्टंट चुना घ्यायचा आहे सहाशे ग्रॅम. सहाशे लिटर पाण्याला इन्स्टंट चुना सहाशे ग्रॅम, बाराशे ग्रॅम मोरसूद, तीनशे ग्रॅम सल्फर आणि साठ मिली टिल्ट असा एक स्प्रे सहाशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे. पहिले दोन फवारण्या सांगितल्या त्या दोनशे लिटरच्या आहे, तिथं एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. ही सहाशे लिटरची फवारणी आहे एकरी आणि सहाशे लिटरचं प्रमाण तुम्हाला सांगितलं इन्स्टंट चुना, नीट लक्षात घ्या. परत खाली कमेंट टाकता सर प्रमाण लक्षात नाही, त्याच्यासाठी व्हिडिओ हा नीट व्यवस्थित बघा. सहाशे लिटर पाणी एकराला गेलं पाहिजे. इन्स्टंट चुना सहाशे ग्रॅम, मोरचूद बाराशे ग्रॅम, सल्फर तीनशे ग्रॅम आणि टिल्ट साठ मिली असा एक स्प्रे तिसरा तुम्ही घेतला. तत्पूर्वी तुम्हाला मी सांगितलं की काडीला रिंग पडते, वरती खोडाला मुळा फुटतंय, त्यावेळेस एकरी एक लिटर प्लॅटिनम पाचशे मिली अल्ट्राबॅक एस सी फॉर्म्युलेशन हेक्झाकोनल दोनशे मिली अशा पद्धतीने ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेतलं. आता पाच सहा दिवस तुम्ही निवांत थांबा. बोर्डचा तिसरा स्प्रे केला तुम्ही सहाशे लिटर पाण्यामधून मी सांगितल्याप्रमाणे पाच सहा दिवस जाऊ द्या. पाच सहा दिवसानंतर तुम्हाला काडीची मॅच्युरिटी चांगली मिळाली पाहिजे, निर्मिती झालेल्या सूक्ष्मघडाचं पालन पोषण चांगलं झालं पाहिजे. त्यासाठी दोन फवारण्या खूप महत्वाच्या आहेत. त्यातली पहिली फवारणी, पहिली जी फवारणी सांगतो ती दहा दिवसाच्या अंतराने दोन वेळा घ्यायची. पहिली जी फवारणी आहे झिरो बावन्न चौतीस एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो आणि ॲजिटेक सीपीपी अडीचशे मिली. परत एकदा सांगतो, पाठीमागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलं की ॲजिटेक सीपीपीयूच घेतलं पाहिजे असं काही नाही, चांगलं सीपीपीयू त्या ठिकाणी बिलातलं आणि तुम्हाला ज्या सीपीपीयूचे रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी आले ते सीपीपीयू तुम्ही अडीचशे मिली घ्या. हा स्प्रे तुम्हाला दहा दिवसाच्या अंतराने दोन वेळा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून परत एकदा जे एकरी एक लिटर प्लॅटिनम अल्ट्राबॅक्ट हेक्झाकोनल हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर दहा बारा दिवसांनी जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला पुढचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पंधरा किलो सल्फेट ऑफ पोटॅश आणि त्याच्यासोबत पाच लिटर दूध असं एक ॲप्लिकेशन दिल्यानंतर तीन दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या करायच्या. त्यामधली पहिली फवारणी आहे एस ओ पी एक किलो, सल्फर दोनशे ते अडीचशे ग्रॅम, दोनशे लिटरला एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, म्हणजे दोन किलो एस ओ पी एकरी गेलं पाहिजे, सल्फर चारशे ते पाचशे ग्रॅम गेलं पाहिजे. नीट लक्षात घ्या, ज्या वेळेस तुम्ही पंधरा ते दहा ते पंधरा किलो एस ओ पी, पाच लिटर दूध, पाच लिटर फोर स्ट्रोक देताय, काडी तुमची तपकीर रंगाची व्हायला सुरुवात झाली, काडीला रिंग अजिबात पडली पाहिजे नाही आणि पानं हे सातत्याने चांगले टिकून कसे राहतील. पुढच्या जे काही पुढचे दिवस आपले अजून जुलै महिना जायचा आहे, ऑगस्ट महिना जायचा आहे, सप्टेंबर जायचं आहे, आर्ली छाटण्या असतील तिथं अजून तरी देखील जुलै आणि ऑगस्ट महिना जायचा आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. एस ओ पी आणि सल्फरच्या सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फरच्या फवारणी घेतली तुम्ही, तीन ते चार दिवस जाऊ द्या, झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट आणि सीपीपीयू, ॲझिटेक सीपीपीयू किंवा कुठलंही चांगलं सीपीपीयू, या दहा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या, एस ओ पी सल्फरची फवारणी झाली. त्यानंतर तुम्हाला एक महत्वाची फवारणी, काडीमध्ये शंभर टक्के तयार झालेला सुषमागडाचं पालन पोषण चांगलं होण्यासाठी नव्वद पंच्याण्णव शंभर एकशे पाच दिवसाला दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे. बर्ड कव्हर पाचशे मिली झिरो एकोणपन्नास बत्तीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. या वर्षी मी तुम्हाला सातत्याने सांगतोय, पानं टिकवाल तरच माल मिळेल, हाच व्हिडिओचा विषय आहे. त्यासाठी करपा असेल, डावणी मिल्डू असेल, बोर्डोच्या फवारण्या केल्या, सिस्टमॅटिक फवारण्या केल्या तरी पानं टिकत नाही, पानं खराब होत आहे. म्हणून शेतकऱ्यां मित्रांनो, सगळ्या शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती करतो, अगदी हात जोडून, अगदी असे कोपरापासून हात जोडतो तुम्हाला, की कॉन्टॅक्ट थेरी वापरल्याशिवाय आणि पानं टिकवल्याशिवाय तुम्हाला या वर्षीच्या सीझनमध्ये गोडीबार छाटणीला माल पाहायला मिळणार नाही. आणि तो जर पाहायचा असेल तर तुम्हाला चार पाच फवारण्या, सहा सात फवारण्या वाढवणं गरजेचं आहे, दहा पंधरा हजार रुपये खर्च वाढवणं गरजेचं आहे. जर मालच आला नाही तर पुढं कमी काहीच करू शकत नाही, वर्षभर तुम्हाला वाट पाहावी लागेल आणि तो वर्षभराचा खर्च बाग जिवंत ठेवण्यासाठी करण्यापेक्षा आजच जर दहा पंधरा हजार खर्च वाढवून तुमच्या बागेमध्ये माल आणला तर त्यापेक्षा दुसरं वेगळं सांगण्याची तुम्हाला सगळ्यांना गरज नाही. म्हणून पाने टिकवण्यासाठी मी तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओच्या तीन स्प्रे सांगितले, ते दिवसाआड करायचे, जसंही वातावरण तुम्हाला मिळेल. दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन सांगितले, त्यानंतर काडीचे मॅच्युरिटीसाठी फवारण्या सांगितल्या, काडीला रिंग पडत असेल त्यासाठी ड्रिपच्या माध्यमातून काय द्यायचं, काडी मॅच्युरिटीसाठी शेवटच्या टप्प्यात काय द्यायचं, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. बोर्डोच्या फवारण्यांना घाबरू नका, त्या दोन ते तीन फवारण्या जास्त केल्या तरी चालतील. म्हणून आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. तत्पूर्वी तुम्हाला परत एकदा सांगतो की हे जर तुम्ही हे तळातले पानं असं हे गबाळ जर काढलं नाही, हे गबाळ जर काढलं नाही तर तुमच्याकडं माल येणारच नाही, कारण सूर्यप्रकाश खूप कमी मिळतोय. अशा पद्धतीने स्वच्छता तुमच्या बागेमध्ये पाहिजे. तुमच्या बागेमध्ये अशा पद्धतीने स्वच्छता मिळाल्याशिवाय, अशी काडी सुटसुटीत दिसल्याशिवाय वापसा चांगला येणार नाही. खाली जमिनीच्या माध्यमातून काय द्यायचं, वरतून कशा पद्धतीने फवारण्या करायच्या, यापेक्षा अशा पद्धतीत काम करणं अगो अगोदर महत्त्वाचं असेल तरच तुम्हाला केलेल्या फवारण्यांचं कव्हरेज चांगलं मिळेल आणि जमिनीच्या माध्यमातून दिलेले ड्रिपचे ॲप्लिकेशन चांगल्या पद्धतीने वेलीला लागू होतील आणि तुम्हाला यावर्षी शंभर टक्के माल मिळाल्याशिवाय राहणार नाही. हाच व्हिडिओचा उद्देश होता. पाने टिकवाल तरच माल मिळवाल, म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. तुम्हाला आवडल्यास तो इतरांनाही लाईक शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला प्रथम आला असाल तो चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.